जय भीम. आज आमच्या मावशीकडं खास आम्ही भेटायसाठी आलो आहे. बरेच वेळा पाळण्याची म्हणणारी संख्या महिलाची किंवा मुलगीची एखादी कुठं तयारी दावत नाही. तर या मावशी जवळजवळ साठ ते सत्तर वर्षे झाले असतील. एक सत्तरच्या घरातली मावशी आहे, न शाळा शिकलेली सुद्धा मावशी आहे, तरीसुद्धा पाळणा म्हणायची इतकी आवड आहे की भरपूर आवड आहे. तर हिला लोकांची सुद्धा मागणी भरपूर आहे किंवा बोलावतात पाळणा म्हणायला वगैरे. तर असं मावशीचं काय मत आहे आपण आज बघूया. बरं मावशी, तुमचा जन्म कुठं झाला?
माझा जन्म आमनापूरमध्ये.
इथं झालं.
हं.
बरं, मग शाळा
शाळा पण इथंच झाली.
किती पासून शाळा?
अकरावीपर्यंत.
अकरा. अरे वा, त्यावेळेस अकरावी.
हं.
मग तुम्ही इथं सगळी शाळा शिकला का तू बाहेर गेला?
त्यावेळेच्या अकरावी. सगळी नाही, बाहेर गेलेच नाही.
म्हणजे इथून पलसाला गेला का का इत इत इथंच अकरावी झाली.
इत नाही नाही हां हां इत इथेच शाळा शिकले.
वा वा.
कन्या शाळा आमणापूर म नंबर एकमध्ये सातवीपर्यंत झाली आणि प्रगती विद्या मंदिर आमणापूरमध्ये दहा दहावी प अकरावीपर्यंत झाली, म्हणजे पहिली अकरावी.
हां हां, बरं. अरे वा वा. बघा, आपल्यासुद्धा म्हणजे प्रेक्षकांनी सुद्धा ध्यान दिलं पाहिजे की साठ ते सत्तर वर्षाच्या मावशी आहे, त्यावेळेची अकरावी शिकलेली आहे.
हं. हां. हं.
तर आपण काय आदर्श घेतला पाहिजे या मावशीचा हे आपण ठरवायचं आहे. बरं मावशी, तुम्ही काही समाजकार्य केलं का?
समाजकार्य, प्रौढ शिक्षण केलं, वाचनालय काढलं.
बर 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 बर
वाचनालय केलं म्हणजे अशा महिलांनी वाचनालयाची पुस्तकं आणले, ती वाचून वाचन वाचायला दिली आणि प्रौढ शिक्षण घेतलं, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं.
अरे बर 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 हां. अरे वा, बघा बघा बरं. हां,
हां आणि
एवढंच केलं का? बरं, मग असं तुम्ही कोण एखादी व्यक्ती अशी तयार केली का तुमच्या ग्रुपमधली बाबा, एखादी महिला बाबा, असं काही एखादी तयारी केली का तुमच्या संघानं?
हां हे तयार झालीच नाही हो. पहिलं पूर्वीचा काळ कसा होता, मुली बाहेर पडणं कठीण होतं, डोक्यावर पदर खाली पडत नव्हता.
वेगळा कठीण होतं. बरोबर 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 बरोबर.
आता समाज वेगळा आहे, पहिला वेगळा होता.
होय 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 होय
शाळेत जाणं, डोक्यावर पदर घेणं, पडणं हे पहिलं.
बरोबर बरोबर.
दहा वर्ष मी बालवाडी चालवली लहान मुलाची, तरी पण माझ्या डोक्यावर पदर नव्हता पडत.
हां, बरं. अच्छा अच्छा. अरे वा.
अशी परिस्थिती होती. त्यामुळे त्या कक्षेत त्यावेळेला मुली येतच नव्हत्या.
बघा मावशी सुद्धा बोलणं कसं आहे बघा, एकदा अचूकपणे मावशी बोलते आणि डोक्याला विशेष पदर पडला नाही पाहिजे.
फक्त हां हां
ही सुद्धा अजून सुद्धा मावशीची प्रेरणा आपण घेतली पाहिजे आणि घ्यायचोगी आहे. बघा अजून. बरं
मग नंतर मला आमच्या इथला भाऊ, तो पण जरा बौद्धाचार्यच आहे तर मग आमच्या पुतण्याच्या पोराचं, भा दिराच्या मुलाचं नाव ठेवायचं होतं.
बर बर
मग म्हटलं आपण विठ्ठलाचा ब पाळणा म्हणते मी, रामाचा म्हणते, सगळ्यांचा पाळणा म्हणते, हिंदू समाजात जेवढा आहे तेवढ्यांचा सगळा पाळणा म्हणते, पण आपल्या भीमरायाचा का पाळणा नाही?
बर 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 बर. हां हां, चांगली कल्पना आहे.
आम माझ्या भावाला मी सांगितलं. मग भावानं काय केलं, दोघं मिळून आपण पाळणा ताई तयार करूया असं भावाने सांगितलं.
अरे वा अरे वा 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 वा. हां,
मग आम्ही ती दोघांनी मिळून तो पाळणा तयार केला आणि माझ्या पुतण्याच्या पुतण्याचं नाव ठेवायचं होतं, त्याच्या बारशात मी गायला तो पाळणा.
तयार केलं. बरं. बरोबर.
आणि तेव्हापासून मी पाळणं गाते, म्हणजे पहिल्यापासूनच मी गाते. गायन कामात मी जास्त आवड आहे पहिल्यापासून.
पण आवड आहे, आवड आहे, पहिल्यापासून आवड आहे.
मी राहायचं, मी गाणं म्हणते, भजन म्हणत होती.
अच्छा. हां. हं.
माझा बापच भजन म्हणत होता ना.
अच्छा, मग त्यांचा वडिलांचा वारसा तुम्हाला मिळालेला आहे.
हां हां चालेल, मिळालेलं आहे. हां, मग मी अजूनसुद्धा म्हणते, माझ्या नवऱ्यानं सुद्धा मला कधी अडथळा नाही दिला.
अच्छा अच्छा अच्छा. बर बर बर.
लोकगीतं म्हणते, पाळणा म्हणते, परत लग्नातली गाणी म्हणते.
अरे वा. अरे वा.
इथंच नाही, कुठं पण जाते मी.
अरे वा वा.
हो, कुठं पण जाते.
धाड धाडस सुद्धा मावशीचं बघा, मावशीचं मावशी सुद्धा धाडस फार मोठा आहे.
हां, धाडस आहे. परगावाला सुद्धा मी जाते, परगावाला सुद्धा मी जाते.
बरं बरं बरं. मग आता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
आता नवीन पिढीला नवीन पिढीला धर्म पर आपला जो धर्म आहे तो स्वीकारा.
नवीन पिढीला तुम्ही काय सांगणार? हा हा
हिंदू धर्मात आपण नको राहू. आणि आत्ताच्या मुली आहेत त्यांनी पुढं शिका, मोठी त्यांना प्रेरणा देणार.
हा
मोठं शिका, मोठं व्हा, संघटित व्हा, एकत्रित करा, संघर्ष करा.
हा.
दुसऱ्या जातीचा आपल्या जातीत वाद करत बसू नका.
बर
ही आता लहान मुलाची जी पिढी आहे त्यांना मी संस्कार देते.
बर बर बर.
आणि माझी नातवंड त्याच पद्धतीची आहेत, लेकाची पण आहेत, लेकीची पण आहेत.
अरे वा वा. म्हणजे म्हणजे नातवंड सुद्धा आपली घडवलेली आहेत चांगल्या चांगल्या पद्धतीचे शिक्षण वगैरे देऊन अगदी सगळं अगदी चांगलं.
घडवलेले आहेत, चांगले घडवलेले आहेत. होय, दिल होय त्यांना. म्हणजे आता बौद्ध समाजातच ते आहेत. मी हिंदू समाजात आहे, महार जाती ती पहिली.
हो. हा हा.
पण आता मी मुलांना जी माझ्या नातवंडा सांगितले, बौद्ध समाज लागला.
अरे वा वा वा.
आता मी सगळा सध्या देवधर्म, मी नवरात्र करत होती, देवाचा उपवास करत होती.
चालेल.
आता सध्या मी काही सुद्धा करत नाही.
हं. बरं बरं. मग अहो बघा किती मावशीचा आदर्श घेतला पाहिजे आपण सुद्धा. बघा, आणि मला असं एवढ्या आम्ही मुलाखती घेतल्या किंवा काय घेतल्या तरीसुद्धा अशी मावशी आम्हाला भेटलेली नाही. पण आज आवडून आवर्जून या मावशीची गाठ मी घ्यायला आलो आहे, खास आवर्जून. तर आता तुम तुम्हाला आता मावशी असं वाटतं बाबा एखाद्या आपल्या मुलीनं किंवा तुमच्या मैत्रिणीनं असं पाळणा एखादा म्हणावा का तुमच्या मागावर किंवा सूर द्यावा का, असं त्याबद्दल तुम्हाला तुमचं काय मत आहे?
होय, माझं मन मला आनंदच वाटतो. आता लहान मुलीने किंवा माझ्या लेवलच्या काय म्हणणार नाही.
मग असं प्रशिक्षण तुम्ही घ्या की बाबा एक अशा एक चार मुली घेऊन बाबा एक पाळणा म्हणा किंवा गाणे त्याच्यात आता जरा आवड आहे मुलासनी मुलीसनी, जरा मुलीसनी घेऊन जरा बाबा पाळणा जरा सूर द्या, असं जरा व्हायचं प्रयत्न केला.
हं. हां. हो. म्हणायला मस्त मला हाऊस वाटते.
हां, आपल्या बुद्धविहारमध्ये.
मी जाते की धम ह्या रविवारी आपलं प्रार्थना मला.
ओके ओके. मग असं जरा तुम्ही करा.
हां.
बरं, आता मावशी एक मला एक दोन ओळी जरा पाळण्याने म्हणून द्या बरं.
हं.
हां हां, पाळांबळे आपल्या.
मा ह्याच्या पहिल्या दिवशी आनंद झाला, रत्ना चौदावे आले भूमीला, भीमाई रामजी यांच्या वंशाला, एप्रिल महिन्याच्या चौदा तारखेला, बी <clears throat> April महिन्याच्या चौदा तारखेला दलित जनाचा सूर्य उगवला, जू बाळा जू जू रे जू.
बघा मावशीसुद्धा अजूनसुद्धा सत्तर वर्षी होऊन गेली मावशीला, तरीसुद्धा आवाज हिचा मावशीचा बघा कसा खणखणीत आहे, एखाद्या चांगल्या माणसाला लाजवेल असा आवाज आहे. तर आता आपण या ठिकाणी थांबूया आणि लाईक करा, सब सबस्क्राईब करा, शेअर करा.
शे शेअर करा. जय भीम.
जय भीम.
जय.